अ, मी ममता शिवदीप लांडे शिवतारे. नवरात्रोत्सवाचा आज पहिला दिवस, घटस्थापनेचा दिवस आणि या दिवसापेक्षा एखादं काम चालू करण्यासाठी चांगला दिवस नसू शकतो. तर अ, बापूंकडून एक लाडकी बहिणीस भेट म्हणून साडी अख्खा तालुकाभर वाटण्याचा उपक्रम आम्ही घेतोय आणि त्याची सुरुवात, कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही आम्ही अ, येमाई हे आपलं जागृत देवस्थान आहे, त्या देवळापासूनच आणि त्या देवीपासूनच करतो. तसंच मी केलंय. आणि अ, घटस्थापनेचा पहिला दिवस शुभ दिवस, वातावरण खूपच चांगलं आहे, खूप प्रसन्न वाटलं मंदिरात येऊन आणि त्यामुळे अ, आशा करते की पुढे असंच अ, देवीची कृपा आमच्यावर राहील आणि सर्व काही व्यवस्थित होईल. अ, महिलांचा तर हा हे नऊ दिवस म्हणजे महिलांचा सन्मान, महिलांचा सत्कार आणि नारी शक्तीचा जागरच असतो. महिला अ, वेगवेगळ्या क्षेत्रात पोहोचून महिलांनी जी प्रगती केली आहे, तर मी तर नेहमी म्हणते की आपण अ, नवरात्रीत स्पेशली नवदुर्गांचा सत्कार आणि हे ठेवतो. तसं नसून महिला तर या तीनशे पासष्ट दिवसच महिलांचा सन्मान सत्कार आपण केला पाहिजे. मग ती आपल्या घरातली मुलगी असू दे, आपली आई असू दे, आपली बहीण असू दे, पण हे प्रामुख्याने नऊ दिवस महिलांचा सन्मान सत्कार आणि देवीच्या अ, जागरण म्हणा किंवा देवीचा अ, नामघोष करून आपण घालवतो, तर खूपच आनंद होतो या नऊ दिवसात. तर माझ्याकडून आणि बापूंकडून अ, सर्वच पुरंदरवासी, हवेलीवासियांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.